त्याला बघा की आता किती महिने झाले. तुम्ही आणलं तेव्हा बी होताच.
हम्म, हम्म.
हा.
तर एक 7-8 महिने झालं वासर. कुठल्या बैलाच नाना?
चिमण्याचा आहे काय, चिमण्याचा आहे का ह्याचा आहे काय कळायचं साधन नाही.
आणि ही बैल?
तुमचा ही बैल जुन्या बैला, या मोठ्या बैलाला.
ही कोसा? आतल्या बैलाचा आहे. आणि या बैलाची आई कुठल्या बैलाची?
बैलाची आहे तर खरं पहिल्या जुन्या बैलाची आहे काही आपल्या.
आपल्या जुन्या बैलाचीच आहे काय?
हा.
बैल दात लावला का?
नाही.
चालू केलाय ना?
चालू आहे आता.
गया किती झाल्या ना याच्याकडून?
ह्याच्या 10-12 गाया झाले.
बरं आहे गया काढायला?
हे काढतंय.
काय अपदा करत नाही ना?
नाही नाही.
उठ. आणि हे उठ.
हे ह्याच्या बी ह्याचे 20-25 30 झाले.
20-25. दात लावला का ना?
नाही, दोन्ही वय एकच आहे हो, थोडा आधी जायचं.
हे कुठल्या बैलाच नाना?
दूध ह्याचीच आहे दोन्ही बी.
या शेडमधल्याच बैलाच. आणि ह्या बैलाची आई?
त्या बैलाची आहे नव्हती खाली कधी.
कोणत्या बैलाची?
तिनं बांधलेली शेडात.
ना ना, तिचा बाप ते आपल्याच बैलाची आहे का?
काही कोणाच्या बैलाची आहे ती वर लांब होती, काय ध्यान राहतंय आई.
वरनं आणलेली आहे काय की कालवडती?
हा, का आपल्याच बैलाची आहे काय? काय आपल्या बैलाची बी वर जात नाही ती का? आता खोंड कुठं तरी गेली.
ते कोणी कोणाला तर सांगितल्यावर कळणार आहे.
हा, कोण एखादा आपल्या बैलाची असेल तर बी नाही हो आमच्या त्या बैलाची आहे.
ना ना, हे मोठ्या बैलाचा नाही ना बैल?
तुमचा मोठ्या बैलाचा ना हो, ह्या बैलाचा आहे.
हे ह्या बैलाचा आहे. ना ना, दाताला बैल जुळला असेल ना?
ही?
हां.
हा, आता सायदाची झाली ती दोन्ही.
बर.
चिमण्या बी सायदाची जाईल, ही बी सायदाची.
ना ना, ही बैल आपला आपल्या त्या कुठल्या बैलाचा खरा?
तुमचा ही त्या जुन्या बैलाचीच आहे दोन्हीचं, आता कोणत्या काय इतकं ध्यान राहतंय.
ही बैल. नाही नाही, ही बैल आपला काली कुठल्या बैलाचा आपल्यातल्या?
त्या मोठ्या बैलाचा तर नाही तर त्याच्या जोडीला एक नव्हती ती त्याचा बाप आहे. त्या दोन्हीपैकी त्यांचा कुठला आहे आता काय नाही, मोठ्या बैलाचा दोन्ही.
त्या लवट्याच्यातल्या घेतलेल्या बैलाचा असेल का? तुम्ही म्हणत नव्हता का मला लवट्याच्यातलं घेतलं?
काय लावटे बैलाचा असल्याने काय सांगता येत नाही. ही गाई कुपसिंगला लावली, मला कुपसिंगीन बाई गाई आणली.
नाही, पण गाई इथं आली होती ना?
हा, तसं ध्यानात राहतंय का सांगा?
मग लिहून ठेवलं असणार आहे.
घेऊन तेवढ्याच तारखेची कुठं वय गेली की कवाजी, त्याच्यावर 2-3 वया झाल्या.
आणि या बैलाची आई कुठल्या बैलाची?
बैलाची आई बी कोणाच्या बैलाची आई काय ती त्यांनी तकडं होती काय मग माहिती होतं होय तसं ती लय हे करून ठेवलं म्हणजे माहिती होय.
आई कुठं? ना ना, बैल बरा झाला आणल्यापासून.
कोणचा?
हे. मारते काय?
नाही नाही, मार देत नाही.
आता येईल ती गाडी ह्याच बैल सोडा म्हणते ती.
हां, ही गाय कुठल्या बैलाची?
ही जुन्या बैलाची, ह्या बैलाची बहीण आहे ती.
सख्खी बहीण आहे?
सख्खी म्हणजे एका बैलाचीच, पर गाई आता तुम्ही लावून नेली का तुमच्यातनं घेतलेली, चिकलगीची घेतलेली गाई आहे.
हां हां, त्या गाई आया वेगळ्या.
हां, अहो चिकलगी आणि ही जे
होट होट होट. आणि ती गाय?
कोणची?
ती कडेची.
ही जुन्या बैलाची आहे काय असं वाटतं.
जुन्या बैलाची मुलगी. तिकडला बैल बांधत होतो त्याच बैलाची ना?
हा.
आणि ह्या गाईचाच बैल ना काली?
हा, ह्या गाईचाच बैल, ह्या गाईचाच बैल. पुन्हा ते पांढरं मागटलं ह्या गाईचाच 5 लाखाला इकलं नाही का पुन्हा त्यानं 2 लाखाला, 2 लाख अकराला आम्ही इकून पुन्हा त्यानं 5 लाखाला ऐकला नाही का?
हां हां. मग ह्या बैलाची आई हीच आहे?
हा, आहे का?
हे कडे गडद कुशी.
हा.
आणि ही मोठ्या बैलाचीच ही गाई.
हा.
आणि हे सुद्धा मग मोठ्या बैलाची असणार?
ही गाई मोठ्या बैलाची नाही. हा, मोठ्या बैलाची ही.
मोठ्या बैलाची किंवा लवटेच्या बैलाची मग?
लवट्याची नाही, मोठ्या बैलाची आहे. ही लावाय आणल्यावर आम्ही घेतली हो.
लावायला आणल्यावर?
हा, लावाय गाई आणली का?
हां हां.
आणली, बसली बिसली, मग मग मी विचारलं गाई कुठली आहे?
हां.
मला चिकन गाई बाबा.
हां.
मग कोणाच्या बैलाची गाई आहे? गाई मला जरा बरी वाटली.
हां हां.
मी विचारल्यावर म्हणला तुमच्याच बैलाची.
बरं बरं.
मग मी म्हणलं देता काय हो, मला बी गाई नाही, ह्या गाईला लाळ पडली आहे.
हां.
तर बघू म्हणला, पोराला विचारून तुम्हाला सांगतो.
गाई दूध काढू देते ना?
काढू देते.
किती महिन्याची गाभ आहे?
आता एक 5-7 महिने झाले.
5-7 महिन्याचे. किती येतं झाले ना ना?
त्याच्यात एक झालं होतं आणि आमच्यात ती एक, आता दुसरं, मग तिसरी एकाची आहे. पण ही कालवडी एक आहे तिच्यात चांगली आहे ती.
त्यांच्यात आहे?
मग ते बी लावून नेली आता त्याच्यात.
कुठल्या बैलाचे?
त्या बैलाची लावली.
नाही, ह्याची कालवड गाभ आहे?
हां.
ह्या बैलाकडूनच गाभ आहे, कालीकडून?
हां. आता काली कोण लावली आहे, पहिली कुणा कोण लावली होती त्याच्यात होती ही गाई.
बैल बदलून लावाय पाहिजे होतं त्यांनी.
कोणी असं काही नाही सोडा, उगाच काय कर्माचे यायला काय बी सांगते लोक. हे येरा एक रागात आणि माती काय सुद्धा नाही माझ्या ध्यानात, मी कुठलं कुठं बी लावून सोड.
न आता डोळ्यासमोर आहे तिची जगली तिची.
मग आता मग आमच्या गाईला ह्या मग ही गाई ती बैल एका बैलाची गाई ती.
आता ह्या गाईला कोणता आहे?
मग ह्याला का झालं नाही?
सख्खी बहीण भाऊ आहे.
मग?
मग आता बैल कुठला लावलाय?
आता पैसे लावला.
आत्ता?
हा, नाही नाही, ती आता त्याच बैलाची आहे. त्या गाईला चिमण्या लावला रे.
हां हां हां. गाय मारते का ना नाही?
नाही काय कर.
मोठी गाय.
काय करत नाही. ऐक की.
मग आता दोन्ही गाय ठेवायच्यात ना ना?
हा.
का द्यायचा विचार?
दोन्ही गाव आहे ते आता.
हा.
दोन्ही ती बी गाव आहे.
का एक गाय द्यायचा विचार आहे?
कोण येते काय, मी ते ठेवतो, ते नेऊ द्या, ते ते देत नाही.
हा.
ते नाही देत.
का?
ते काय वासुराला दूध नसतंय, मग लोक काय म्हणतील तुम्हाला?
हा ना, त्याला गाईला दूधच आलं नाही परत.
कास करतं एवढी एवढी, दूधच येत नाही.
हां.
मग ती वासरू जरशाला पाजून आम्ही जाताना करतो.
म्हणजे असं सांगून सवरून असं आहे.
हा, मग आता आपण कुठं जाईल तर आबा टेकले त्याच्यावर आपली ओळख. काय मला फसवलाच काय म्हणता.
नाही, तसं म्हणून कोण.
हा.
तसं म्हणून कोण.
तसं म्हणून काय करायचं? मग ती म्हणतोय ना मग.
हे गाय तिसऱ्या येताला का चौथ्या येताला का बा आता?
तिसऱ्या चला आता.
गाय कसलं गरीब आहे.
काय करत नाही. ते गरीबच आहे रे, गरीब आहे, खायला चांगली.
पहिल्या दोन येताला काय झालं गाईला ह्या खोंड कालवड?
कंच्या आमच्यात एकच यात झालंय म्हटलं तर.
पहिलंच.
हा, त्यानं तकडं काय केलं होतं काय माहित आहे आता आपणाला.
मग गाईचं वासरू कुठं आता?
कंच्या ह्या गाईचं हाय चिखल गेलं, अशीच गाई आहे ती बी.
हां. नाही, वासरू ती एकच येत कालवड.
हिच्या की हा, ती आता यात झालंय मग हा.
आणि दुसरं आता पोटात. गाई चौशे सायदा ती असेल.
नाही, आता संपत आली असेल.
हां. ही वासरू कोणत्या गाईचं?
तुमचं ह्याच गाई जाईल आपल्या.
हे. ही कालीचा भावच ना? त्या गाईचं ना?
नाही नाही, पांढऱ्या गाई जाई ही.
त्या पांढऱ्या गाईचं कोणत्या बैलाचं?
हा, या बाईला जाय ही कडून शिंग मोडून घेतले नो खाली
ते जवळ बांधल्यामुळे झाले गाई.
हा.
हे कालीचंच वासरू आहे ना?
अहो हे
वासरला का 8-9 महिने झालं का?
9 महिने कसं वरचाकडं आले आता. ती का बारका ही गाई बरोबर आले.
दांडगं झाले.
मग ते जरा शिंग जरशान टक्कर झाल्यामुळं शिंग गेलं खाली.
हम्म.
अहो इथून बैल चांगला होतो तसा बैल होईल.
होय होय.
असं शिंग वर आल्यावर वाट दिसणार, तवर दिसत नसतो.
मापात भरात आल्यावरच बैल दिसते ती.
लगेच दिसतो.
पण आता कसं व्हाय झाले, लगेच दिसला पाहिजे असं म्हणते ती.
हा, ती दिसते ती बा.
आता ही भरात आली ना बैल.
त्या बैला शिंगला किती बी पैसे द्यायला तयार आहे ते आता, पर आम्ही देत नाही म्हणतो.
कसं आहे ते प्रत्येकाचे एक विचार असते, त्या दम असतो, संयम, आवड निवड.
आता ते दोन त्याच्या दोन्ही मागे ही दोन्ही येते हो.
हां हां. आता हे दोन्ही चालू आहे ते. आता अजून एक घ्यायचा म्हणत होता की मला.
बैल घ्यायचा की अजून?
हा.
बैल कोणाला आहे का बघ.
मा नाना, ही बैल आता कुठल्या बैलाचा नक्की आपल्याला काढता येईल का डायरीतून?
काय ती बैल ह्या बैलाच आहे.
दोन्ही ह्या बैलाचीच आहे ती.
जुन्या बैलाची नाही ते ना?
जुन्या बैलाची नव्हती. जुना बैल नाही ती घ्यायची
ना ना, आहे का बैल जुना होती त्यांच्याकडे आता?
नंतर आता काय त्यांनी केले?
का त्यांचा नंबर पत्ता?
नाही नाही, कशाला टाकते काय? वाळली टाकला असते मग जरा खाई नाही ती वाळले. बरं बरं.
त्या खाली शेडमध्ये काय काय बघू जरा. बैल मापाला झाला.
हा.
मापाला झाला बैल.
अहो त्या बैला की त्या दांडगी दोन्ही ही होते, त्याला सांभाळ बी आहे हो तसा.